निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं अलर्ट राहावं, सी व्हिजिल ॲपवर आलेल्या तक्रारींचं शंभर मिनिटात निराकरण करावं आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जनजागृतीवर भर द्या, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. नोडल अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि नोडल अधिकाऱ्यांची बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मतदान अधिकारी, कर्मचारी आणि केंद्राध्यक्षांसाठी पाच ते आठ एप्रिल या कालावधीत प्रशिक्षण आयोजित केलंय. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदार जनजागृतीवर भर द्या, ज्या ठिकाणी कमी मतदान होतंय त्या ठिकाणी विशेष प्रयत्न करा, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी बनवलेल्या सर्व पथकांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडावी. सी व्हिजिल ॲपवर येणाऱ्या तक्रारींचं पुढील शंभर मिनिटात निराकरण झालं पाहिजे, अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी दिल्या. वाहतूक आराखडा, एक खिडकी परवाना कक्ष, ईव्हीएम वाहतूक आणि घरपोच बॅलेट मतदान याबद्दलच्या सूचनांचं तंतोतंत पालन करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, हातकणंगले मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे, नोडल अधिकारी किरण कुलकर्णी, संजय तेली, समाधान शेंडगे उपस्थित होते.